New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर हद्दपारीची कारवाई करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने इचलकरंजी उपविभाग अंतर्गत 5 पोलीस ठाण्याच्या हद्दीतील 205 रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर गणेश उत्सवाच्या काळामध्ये हद्दपारीचे आदेश पारित केले आहेत. तर 1336 जणांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड यांनी दिली. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी सर्वच पोलीस ठाण्याच्या हद्दीत रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर सार्वजनिक सुव्यवस्थेला बाधक आणि विघातक ठरणाऱ्या कृत्यांना आळा घालण्यासह समाजहिताच्या दृष्टीने आवश्यक सूचना दिल्या आहेत. त्यानुसार इचलकरंजी उपविभाग अंतर्गत इचलकरंजी गावभाग, शिवाजीनगर, शहापूर, कुरुंदवाड व हुपरी पोलीस ठाणे हद्दीतील रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023चे कलम 163(2) प्रमाणे मोका तसेच इतर गुन्ह्यातील 205 रेकॉर्डवरील गुन्हेगारांच्या हद्दपारीचे आदेश पारित झाले आहेत. तर इचलकरंजी उपविभागाकडील पोलीस ठाण्याकडून सध्या महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 55 प्रमाणे 4 टोळ्यांमधील 27 आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 56 प्रमाणे 10 अशा 37 गुन्हेगारांना यापूर्वीच हद्दपार करण्यात आलं आहे. शिवाय इतर प्रतिबंधात्मक उपाययोजनाच्या अनुषंगाने कायद्यातील तरतुदीप्रमाणे इतर शीर्षकाखाली एकूण 1336 जणांवर प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे. चालू वर्षीचा गणेशोत्सव पारंपरिक वाद्यांचा वापर करून शांततेत पार पाडण्यासाठी गणेश मंडळांनी वैयक्तिक जाणीवेतून पुढाकार घ्यावा असे आवाहन इचलकरंजी पोलीस दलाकडून करण्यात आलं आहे.